लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या मंदिर लोकार्पणाच्या पार्श्वभूमीवर संगमनेरमध्ये राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दत्त मंदिर परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवलंय. यावेळी त्यांच्यासमवेत भाजपाचे नितीन दिनकर, शहराध्यक्ष गणपुले, अमोल खताळ, जावेद जहागीरदार, आबासाहेब थोरात, रमेश काळे, कारसेवक करपे, डॉक्टर अशोक इथापे यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. अनेक वर्ष प्रभू रामचंद्रांचं मंदिर होत नव्हतं. मात्र 4च वर्षामध्ये कोर्टाच्या निर्णयानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिरासह देशामध्ये विकास पर्व सुरू केल्याची माहिती मंत्री विखे यांनी दिली. तर याच दिनाचं औचित्य साधून निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातून दुष्काळी भागाला पाणी सोडलं जाईल असंही विखे यांनी सांगितलंय. 22 जानेवारीला सर्वत्र दिवाळी साजरी करावी असं आवाहन मंत्री विखे पाटील यांनी करत संगमनेरच्या प्रवरा गंगामाई काठी महाआरती करण्याची सूचना कार्यकर्त्यांना केली आहे.
विश्वगुरु आपले लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली राम मंदिराच्या उभारणीची निर्माणाची घोषणा झाली, तरी आपल्या लोकांना विश्वास बसत नव्हता. आणि आज ज्यांनी या प्रत्यक्ष ऐतिहासिक कामाला सुरुवात केली त्यांच्या शुभ हस्ते 22 तारखेला अयोध्येमध्ये त्याचं उद्घाटन होतंय, लोकार्पण होतंय, हे मला वाटतं एक ऐतिहासिक घटना म्हटली पाहिजे. मी म्हटल्याप्रमाणे असंख्य हिंदू बांधवांच्या समर्पणातून उभं राहिलेली जी चळवळ आहे, आणि मला वाटत आहे की या देशाचा कोणताही नागरिक, काही राजकीय पक्ष जर सोडले तर त्यांना तो आनंद झालेला नाही आहे.
काँग्रेस पक्षाच्या लोकांनी राम भक्ताचं राम मंदिराचं निमंत्रण नाकारलं. खरं म्हणजे कोट्यवधी राम भक्तांचा पक्षाने केलेला अपमान आहे. खरं त्यांनी जनतेची माफी मागितली पाहिजे. आता उजव्या कालव्याचं काम सुरू करायचं, कामाला पाणी सोडण्याचं काम आहे, पाणी सोडण्याचं काम करायचं आहे. अनेक उजव्या कालव्याच्या शेतकऱ्यांना ही मनामध्ये शंका होती, आम्हाला पाणी कधी मिळणार आहे, पाणी कधी येणार आहे. ते 22 तारखेला ते पाणी सुटेल आणि 4-5 दिवसामध्ये टेलपर्यंत कानडगावपर्यंत जाईल. त्यामुळे त्याची काही चिंता तुम्ही करू नका. तो 22 तारखेला तो कार्यक्रम सकाळी ठेवलेला आहे आपण पाणी सोडण्याचा. म्हणजे राम मंदिराच्या उद्घाटनाचं औचित्य साधून आज त्या दुष्काळी भागाच्या जनतेच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारी जी घटना आहे ते निळवंडेचं पाणी सोडण्याचं आहे आणि तो मुहूर्त आपण त्या ठिकाणी साधलेला आहे. आणि मित्र, मी आपला अधिक वेळ घेत नाही. आज एक चांगल्या ऐतिहासिक सोहळ्याच्या तयारीकरता आपण सगळेजण आलेला आहात. आपल्या ST stand परिसरामध्ये पहिल्यांदाच आम्ही बसावं होत. इथेच आपण आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथेच उभा करतो आपण आता. त्याला परवा जिल्हा नियोजन मंडळातून आपण 1 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. 1 कोटी रुपये आपण त्याला देतोय. जे काय वरचे थोडेफार पैसे लागतील, तुमची पुतळा समिती जी आहे ती करा, आणखीन काही पैसे लागतील आणखीन देतो, तुम्ही चिंता करू नका. आता चर्चा करायची नाही, काय करायचंय, कृती करायची, काम करून दाखवायचं. मोदीजींनी 9 नोव्हेंबर 2019 संकल्प केला, सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागला, भूमिपूजन झालं. 4 वर्षात जे 500 वर्षात घडलं नाही ते 4 वर्षात करून दाखवलं. ते राम मंदिराची निर्मिती तो 500 वर्षाच्या खऱ्या लोकांच्या असीम त्यागातूनच तो विषय टिकून राहिला. त्यांच्या तर जरूर त्यांच्या सगळ्यांच्या स्मृतीला उजाळा देताना त्यांनाही त्यांच्या स्मृतीला अभिवादन केलंच पाहिजे.
22 जानेवारीला संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.